नमस्कार मंडळी, तर आपण आहोत गावाकडे आणि आज आईच्या पद्धतीने तुम्हाला सोप्या पद्धतीने नॉनव्हेज बनवायचं शिकवते. थोडीशी काप चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर वाटणासाठी कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि खोबरं. आता हे सगळं काय केलं आपण त्याच्यामध्ये मिरच्या, आलं, लसूण आणि खोबरं हे थोडंसं तव्यावर थोडं तेल टाकून तळून घेतलंय. त्यानंतर नॉर्मल आपण जे येलो चिकन करतो कुकरला तसंच तेल, थोडा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, धना पावडर, हळद आणि मीठ टाकून चिकन शिजण्यासाठी टाकलं वॉश करून. तोपर्यंत चिकन शिजतंय तोपर्यंत हे सगळं वाटून घेतलं. याच्यात अजिबातही आपण कांद्याचा यूज केलेला नाही आणि एक नंबर अफलातून भाजी लागते. चला तर भाजी टाकायला घेऊयात. पातेलं ठेवलंय, त्यात तेल टाकलंय. तेल गरम झाल्यानंतर न चिरलेली कोथिंबीर टाकली. त्यानंतर आपण त्याच्यात टाकतो आहोत बाजरीचं पीठ. बघा मंडळी, याच्यामुळे भाजी घट्ट होते, काळीही होते. त्यानंतर मसाले टाकूयात. तर त्यामध्ये टाकलेली आहे सगळ्यात पहिल्यांदा हळद आणि नंतर टाकलेला आहे आपला घरचा काळा मसाला. त्यानंतर तुमच्याकडे असेल तर एव्हरेस्टचा मटण मसाला टाका. त्यानंतर आपण रेडी केलेलं वाटण टाका. त्याला मस्तपैकी असं काय करा, फ्राय करून घ्या किंवा छान असं त्याला तेल सुटूपर्यंत तुम्ही काय करा, परतून घ्या या मसाल्यांमध्ये. आता याच्यामध्ये आपण जराही पद्धतीने कांदा वापरलेला नाही आहे. ही आईची रेसिपी आहे, पण एक नंबर भाजी लागते, नक्की करून बघा. ज्यावेळेस तुम्ही चिकन आणता, तुमच्याकडे जास्त वेळ नसतो, पंधरा वीस मिनिटांचा वेळ आहे, तर त्या वेळेमध्ये तुम्ही पटकन एक साईडला जर चिकन शिजलं तर एक साईडला मसाला रेडी करू शकता. झटकीपट होणारी तुमची भाजी आहे. याच्यात थोडे आता मी धना पावडर ॲड केली होती, छान परतलं. त्यानंतरनं जे आपण वाटण केलं होतं मिक्सर जारमध्ये त्यात थोडंसं पाणी टाकून हिसळून मी ते मसाल्यात टाकलंय, जेणेकरून मसाला आता खाली लागू नये. मसाला छानच परतायचा आहे, कारण जेणेकरून त्याला तर्री सुटेल. मग यानंतर मी त्याच्यात थोडेसे पीस ॲड केले होते आणि येलो पाणी ॲड केलं होतं. आता राहिलेले पीस आणि येलो पाणी वगैरे ॲड करा मस्तपैकी त्याच्यामध्ये. आणि खूप सारी कोथिंबीर टाकायला विसरायची नाही आहे. आधीची काही कोथिंबीर आपण वाटणात घेतली आहे, काही आपण तेलात फोडणीत टाकली होती आणि नंतर आपण आता ही भाजीत टाकलेली आहे. तुम्हाला हल हवी आहे तशी कन्सिस्टन्सी करा, तेवढं घट्ट किंवा पातळ तुम्हाला हवं आहे त्यानुसार पाणी ॲड करा आणि याला एक दणदणीत उकळी येऊन द्या. मस्तपैकी काळा रस्सा रेडी आहे. वरून आता काय करा मंडळी, तुम्हाला जर मीठ हवं असेल तर वरून तुम्ही थोडंसं ॲड करा, कारण तुम्ही बघितलं होतं की आपण सुरुवातीला येल्लोमध्ये मीठ टाकलेलं होतं भरपूर. जर तुम्हाला हवं असेल तर ते चेक करून नंतर तुम्ही ॲड करू शकतात. वरून थोडंसं काळा रस्सा रेडी झालेला, एकदम काळा दिसतोय. एकीकडे आपल्या मस्तपैकी बाजरीच्या भाकरी होत आहेत मंडळी. अशा पद्धतीने आपल्याला बाजरीच्या भाकरी आणि काळा रस्सा चिकनचा मस्त बेत झालेला आहे. चला तर या सगळेजण जेवायला. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम इझी पद्धतीने बिना कांदा वापरता भाजी करून दाखवली आहे. कोणाकोणाला ते भाजलेल्या कांद्याने जळजळ वगैरे होते तर त्या पद्धतीचा कुठलाही त्रास होणार नाही. ज्यांना कांदा आवडत असेल त्यांनी सुद्धा या पद्धतीने एकदा बनवून बघा, कारण एकदम अफलातून भाजी होते आणि मस्तपैकी आपली काळा चिकनचा रस्सा आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी, पांढरा भात.
कांदा, लिंबू, भारीपैकी जेवणाचा बेत होऊन जाईल. चला तर मग आईची ही गावाकडची जी ब चिकन बनवण्याची रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि मला तुम्ही फीडबॅकसुद्धा द्या बनवल्यानंतर ना, की तुम्ही बनवली होती का आणि कशा पद्धतीने ती झालेली आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत आपला संध्याकाळचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. यापैकी कुठलीही गोष्ट मी केलेली नाही आहे, भाजीही मी केलेली नाही आहे आणि भाकरीही मी केलेल्या नाही आहेत. आता गावाकडे असल्यामुळं फक्त आता काय करायचं आपल्याला जेवणावर ताव मारायचा आहे. कुठल्याही पद्धतीने आता मी कुठलेही काम करत नाही आहे, फक्त अभ्यास आणि जेवण. चला तर मंडळी, मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.